Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. आजच्या आपल्या पदार्थाला नाश्त्याचा राजा म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. अगदी घरोघरी, रस्त्यांवर, हॉटेलमध्ये सकाळच्या नाश्त्याला आपण पोह्याला प्रेफरन्स देत असतो. सगळ्यांच्या अशा आवडीचे आणि जिव्हाळ्याचे हे पोहे अगदी सॉफ्ट, मुलायम आणि मऊसूत असे करण्यासाठी मी येथे काय केलं आहे, दोन वेळेस पोहे छान धुवून घेतलेले आहेत. हे पॅकेटमधले पोहे आहेत. दोन पाण्यामध्ये ते स्वच्छ धुवायचे, म्हणजे काय होतं, एकतर त्यातली घाण पण पूर्ण निघते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते अगदी कोरडे कोरडे ड्राय असे होत नाहीत. अगदी मऊ लुसलुशीत हे पोहे बनतात. तर इथे मी दोन वेळेस धुवून ते चाळणीमध्ये गाळून घेतलेलं आहे. त्यातलं पाणी व्यवस्थित सगळं काढून टाकायचं जितकं शक्य आहे तितकं, आणि त्यानंतर चांगलं पाणी निथळल्याच्या नंतर आपण ते एका मोठ्या कटोऱ्यामध्ये शिफ्ट करूयात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये हा पदार्थ जवळपास रोजच बनवला जातो आणि नाश्ता सेंटरला पण सगळ्यांची पहिली पसंती हीच असते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, आपण हे पूर्ण पाणी निथळल्याच्या नंतर काढलेत, पण तरी पण ते कुठंच असे खूप गिचगिच ओले दिसत नाही आहेत, छान मोकळेच आहेत. थोडंसं हाताने याला असं मोकळं करून घ्यायचं आणि त्यामध्ये भरपूर सारी फ्रेश कोथिंबीर घालायची. भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि मीठ टाकायचं ह्या स्टेजलाच आपण, आणि व्यवस्थित असं ते पोह्यांना लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित हाताने असे ते खालवर करून सगळं मीठ आणि कोथिंबीर त्याला लागेल अशा पद्धतीने स्प्रेड करायचे आणि पोहे पण असे सुटसुटीत मोकळे करून घ्यायचे. आता मंद गॅसवरती छान खरपूस असे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. भरपूर सारे शेंगदाणे तळून मी ह्या पोह्यांमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मग कढईमध्ये आपल्याला जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरच्या टाकून फोडणी द्यायची आणि त्यामध्ये कांदा टाकून परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतल्यानंतर लगेचच त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता मीठ येतं फक्त कांद्याच्या प्रमाणानुसार आपल्याला टाकायचं आहे, कारण की आपण तिकडं पोह्यांना पण मीठ लावलेलं आहे, त्यामुळे इथे कांद्याला पण थोडंसंच मीठ टाकायचं आहे. रंगासाठी हळद आणि चवीला थोडंसं आंबट चटपटीतपणा येण्यासाठी लिंबू पण आपण येथेच पिळून घ्यायचं आहे. हे सगळं इथे कांद्यालाच लावायचं, जेणेकरून कांद्याला अशी टेस्ट येते आणि आपण ज्यावेळेला पोहे खातो त्यावेळेला कांदा असा वेगळा नाही लागत, तो असा छान पोह्यांमध्ये एकसारखा लागतो चवीला. लिंबाच्या नंतर मी त्याच्यामध्ये लगेचच थोडीशी साखर पण टाकली होती. अगदी एक छोटासा चमचा साखर याच्यामध्ये आपल्याला टाकायची, याच्याने चव खूप उठून येते पोह्यांची. आता लगेचच आपले पोहे टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता पोहे अगदी छान मोकळे झालेले आहेत आणि खूप असे फडफडीत ड्राय पण नाही आहेत आणि खूप असे चिकट पण नाही आहे. थोडंसं मॉइश्चर पोह्यांमध्ये असायलाच पाहिजे असं मला वाटतं. आता शेवटी हा ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न, परंतु असे पोहे खायला फार कोरडे कोरडे लागत नाहीत आणि तो घास अशा आपल्या घशामध्ये अडकत पण नाही. छान मऊसूत असे खायला गरम गरम हे पोहे अतिशय चविष्ट लागतात आणि तुम्ही बघू शकता, एक वाफ काढायची अशी झाकण ठेवून. तुम्ही पाहाल तर पोहे एकदम छान असे सॉफ्ट दिसत आहेत आणि मॉइश्चर पण दिसत आहे त्यामध्ये आणि अजिबात असे कोरडे वगैरे नाही. व्यवस्थित वाफ काढल्याच्या नंतर आपल्याला ते पुन्हा एकदा असे खालवर करून घ्यायचे आहेत आणि लगेचच त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर वगैरे टाकून सर्विंगसाठी आपले पोहे रेडी आहेत.
दिसत आहेत ते.
छान प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि मस्त असं खोबऱ्याने ते डेकोरेट करायचे. जर आवडत असेल तर तुम्ही याच्यावरती बारीक शेव पण घालू शकता, पण इथे ओलं खोबरं टाकून त्याची चव फार छान लागते आणि त्यांना कलरवर ते व्हाईट दिसतं पण छान. तर आपण खोबऱ्याने ते सर्व केलेलं आहे आणि आपले गरमागरम पोहे रेडी आहेत खाण्यासाठी. साधी सोपी आपली पोह्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you very much.